श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
हां ताई, मला अनुभव मागे पण केलेला, पण आपण नव्हतं उचलला ताई तेव्हा.
हो का? अच्छा अच्छा.
हां बरं ताई, बरं ताई, माझा अनुभव शेअर करायचा होता मला.
हां सांग हां सांगा ना, कुठून बोलताय सांगायचं आहे?
हां, नाही ताई.
नाव वगैरे नाही ना?
नाही, काहीच नाही सांगायचं हां, ते मला म्हणजे माझ्या मुलाच्या लग्नाचा इतका मोठा अनुभव आला.
हां, काय अनुभव आला ताई?
मी संध्याकाळी अशी सहज सेवेला, रोज संध्याकाळीच करते मी सेवा.
हां. हां.
तर मी अशी सेवेला बसली, मग असं मोबाईलमध्ये मुलीचा बायोडाटा बघितला. महाराजा माझ्या मुलगा लग्नाचा आहे होता.
हं.
मी महाराजांना प्रश्न केला की महाराज, इथं हा मला बायोडाटा दिसतोय, तर मी फोन करू का मुलीवाल्यांना?
हं, हं, हं.
मी असं महाराजाशी बोलते जशी.
हां, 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 हां.
मग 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 मी म्हणजे मला होकार, म्हणजे असं मला जाणवलं की बा करू शकता तुम्ही असं.
हां, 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 हां.
असं म्हणून मी फोन लावला त्यांना. फोन लावला तर त्यांनी तिकडून सांगितलं की तुमच्या मुलाचा बायोडाटा आणि ते पाठवा म्हणे.
अरे वाह! हां, हां.
हां, म्हटलं चालेल, ठीक आहे, पाठवतो म्हटलं. मग दोन दिवसांनी मी त्यांना बायोडाटा पाठवला.
हं, हं. हं, हं, हं.
बायोडाटा पाठवला, त्यांनी दाखवलं त्यांच्या त्यांच्या गुरुजींना तिकडे.
हं, हं, हं.
दाखवल्यानंतर त्यांनी होकारार्थी सांगितलं लगेच. म्हटलं हे सर्व कोणीच केलं, सगळं स्वामींनीच केलं ताई.
हं. बघा ताई.
कोणीच नातेवाईक नाही मध्यस्थी, फक्त स्वामी आणि मीच.
अरे वाह! किती छान, किती छान ताई.
<laughs> हां, स्वामींनी एवढं कार्य केलं ना ताई, कारण बा मुलाचे वय पण झालेलं होतं. मला तर शक्यताच नव्हती की होईल लग्न असं.
बापरे! मग झालं लग्न वगैरे?
हो, म्हणजे एका महिन्यातच सर्व झालं ताई.
अरे वाह!
हां, दहा मेला लग्न झालं त्याचं ह्या वर्षी.
वाह, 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 वाह! किती छान बघा स्वामींची कृपा.
हां, म्हणजे एप्रिलमध्ये आम्ही बघण्याचं बघितलं आणि लगेच दहा मेला लग्न झालं.
अरे वाह!
हां, म्हणजे महाराजांनी म्हणजे न भूतो न भविष्य असं काम केलं ताई.
खरंच, खरंच, खरंच.
हो, खूप मोठं काम केलं. खूप म्हणजे इतके टेन्शन होतं, कारण मिस्टर पण करोनामध्ये गेलेले.
अय्या!
त्यामुळे हां त्यामुळे कसं मी आणि मुलंच आहेत मग.
बापरे! बापरे!
हो, त्यामुळे कोणाचा असा.
मग आता सगळ्या मुलांची लग्न झाली?
हो, सगळ्यांचा. हा लहान होता ताई, तीन होत मला मुलं, त्याच्यात हा लहान होता.
हं. अच्छा, मुलगी नाहीच आहे.
नाही, मुलगी नाही आहे.
हं.
हां, पण मग ताई सगळे मुलं सेवेकरीच आहेत बरं का.
अरे वाह, वाह! हे फार मोठी गोष्ट आहे.
पूर्ण परिवार ताई, पूर्ण परिवार सेवेकरी ताई.
अरे वाह!
धुळे धुळ्याला एक सून राहते माझी, तिचे दोन तारखेची नैवेद्य आरती आहे तिथल्या केंद्राची.
वाह! बापरे!
हो, दर दोन तारखेला नैवेद्य जातो तिच्याकडून महाराजांना.
बघा. हो, एवढी छान सेवा करत असेल.
हो हो, सगळं म्हणजे आमच्या खूप बिकट परिस्थिती आली, पण महाराजांनी तारलं ताई, आणि महाराजच आम्हाला तारता पण आहे आज बी.
<chuckles> हो ना?
हो ताई, खूप म्हणजे असं सांगायला बसलं तर वेळ कमी पडेल ताई.
किती छान.
<laughs> हो, खूप म्हणजे महाराजांनी खूप तारलं आम्हाला.
अरे वाह! मस्त. मग सूनबाई जॉब करते का?
नाही, सध्या अजून कसं ते.
हं, होईल हळू-हळू सगळं. हॅलो.
बहीण त्या पोरीला पण.
हॅलो, आवाज येत नाही ताई.
हां, म्हटलं ते सुनेला पण भाऊ नाही, बहीण नाही, कोण नाही. मग थोडे दिवस येणं जाणं चालू आहे तिचं वालं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे मग ते म्हटलं बघू आपण दिवाळीनंतर.
हां.
हां, हा अनुभव शेअर करायचा होता ताई मला की स्वामींनी खूप मोठं काम केलं माझं.
खूप छान ताई, मी शेअर करते. खरंच, खरंच, खरंच.
हां हां
स्वामींच्या चरणी आला जो स्वामींकडे जातो तो रिकाम्या हाती येतच नाही.
हां, हे तर खा खरंच अगदी म्हणजे सत्य अनुभवाचा बोल आहे हा तर.
हां, खरं आहे.
आणि तुमचे अनुभव मी कायम कायम ऐकतच राहते. जेव्हा स्वयंपाक करत राहील काय मोबाईल लावून देते आणि ऐकत बसते.
अरे वाह! <chuckles>
हो, कायम का. आणि एक वेळा असंच झालं तर मी असं तुमचा अनुभव ऐकत होते. माझ्या मोठ्या मुलाचा मुलगा होता, तो आता सात सात वर्षात नाही आठ सात वर्षाचा आहे तो.
हं. हं.
तर तो मी असे अनुभव ऐकायचे, मग त्याच्याही असे खेळता खेळता तो पण असं ऐकायचा ना.
हां, हां.
मला काय म्हणायचं त्यावेळेस, त्या या गोष्टीला तर सात आठ महिने होऊन गेले ताई.
हां, हां.
तो त्यावेळेस काय म्हणाला तो मुलगा, आई तुम्ही एव एवढं सगळ्यांचे अनुभव सा येत आहे म्हणे, तुम्ही ऐकता, तुम्ही बी तुमचा अनुभव सांगा ना मग म्हणे.
हो. अरे वाह!
हो हो, तो मला सात वर्षाचा नातू सांगत होता.
<chuckles> अरे बघा.
हां हां, आई तुमचा बी अनुभव टाका ना म्हणे तुम्ही.
मग अजून खरंच तुम्हाला अनुभव देतील स्वामी बघा.
हो, तेच ना आता बस सगळ्यांचं व्यवस्थित व्हावं सोहळ्याचं मुला.
होणार, होणार. सगळं छान होईल.
<laughs> हां, चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, खूप आनंद झाला ताई तुम्ही फोन उचलला.
<chuckles> मला पण छान वाटलं.
<laughs>
आता स्वामी सेवेकरी तयार होतायत आपले.
हो, तेच ना तेच.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.